तर हे गवताचाच केलंय बारडगड, नाव कोरलं याच्यावर. हे बघा चला, हे बघ कसा काम. हा एक मंदिर आहे देव. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे 2 जुलै. 2 जुलै डहाणूला काय असते माहीत आहे? बारडगडावर जत्रा असते बारड मातेची. तर आम्ही चालले आहो दोघं तिघं, आम्ही चौघं जण आहो. दोन गाड्या आहे, ही एक गाडी आहे आणि निंजा 300 आहे सनम. तर आता चौघं जण चालले आहो, बघू पहिल्यांदाच चालले आहो आम्ही पण. तर बारडगडावर कशी मजा आहे, जत्रा असते बारडगडाची, तर दाखवतो, एन्जॉय करा. जेवढी माहिती भेटेल तेवढी देईन तुम्हाला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून आले ते पण कमेंटमध्ये सांगा. आम्ही भिवंडीचे आल्यावर तुम्ही कुठून आले ते पण कमेंटमध्ये लिहून सांगा. तर बाईकची राईड घ्या, आनंद घ्या. चला भेटू डायरेक्ट आता डहाणू. कोणती आहे रे? बरे आहे का वाजव रे. तर आता जस्ट आम्ही पोचल्या चारोडी टोल नाका, थांबलो आम्ही चौघ जण. बाकीची पोरं यायची आहेत, त्यांची वाट बघता. ट्रॉफिक जाम आहे मनोरच्या तिथून, जाम ट्रॉफिक आहे. बघू आता बंद आहे का चालू आहे बारडगड, तिथं गेल्यावर समजल. करताना बंद आहे बंद आहे, पण आता तिथं गेल्याशिवाय काही समजणार नाही बंद आहे का चालू आहे. तर आता डायरेक्ट आपण बारडगडावर पोचू. थोडासा महालक्ष्मी इथून 10 किलोमीटर 5 किलोमीटर असेल, पोचू आता. चला डायरेक्ट आता जस्ट निघतो आम्ही, बाकीची पोरं आले. आता डायरेक्ट बारडगडावर भेटू. चला बाय.
बर्फी किल्ला. तो इथं आहे ह्यो सर्कल. सर्कल एक एक पुरं जाते आणि इकडनं आपल्याला टर्न मारून राईट बारड करा का तिकडे रस्ता येते. यो खालती दिसते ना तिकडं. तर आम्ही आता पोहोचले आहो. मला फिट पोरांनी सगळी दिसतात ना, ही बारडगडावर चालले सगळी. ते बाई सगळी पोरा बारडगडावर चालले. ही आपली गँग आहे. दोघं तिकडे गेले, थंडच खपले. तर भेटू आपण डायरेक्ट आता बारडगडावर. गाडी लावली का? पब्लिक बघू शकता तुम्ही.
पार्किंग कुठं चालते?
बाबा आहे, बाबाच्या घराजवळ गाड्या लावल्या, पण आम्ही पावत्या भरल्या. पण काय असते ते गडावर म्हणजे कवापासून चालू आहे तो? हा
रोजचे 2 तारखेला वर्षाचे.
वर्षाचे काय असते तिथं?
काय
हा
देवा.
बाबा लाजते जरा, माहिती नाही ते. आम्ही गाड्या इथं ठेवल्या. हे आपले सगळी पोरां हे दोघं आहे ना बघितलं. आपल्याला इकडची जायचं आहे. जो समोरचा डोंगर दिसते ना त्याच्यावर जायचं आहे बारडगड. बारडगड म्हणजे बारडगड मातेची जत्रा असते त्याच्यावर जाते.
थोडी माय
थोडी मिस्टेक होईल पण ठीक आहे. तिथं नोटीस लावले कारण की दुसरी येताना थंड बिंड पेतान कचरा वरती टाकून जातात, त्याच्यामुळे सूचना दिली दरवर्षी. तर आता रिटर्न कचरा घेणे, आता थंड बिंड बॅगीन कचरा घेऊन या रिटर्न ना खाली टाका, पण गडावर टाकू नका. सगळ्यांना सूचना दिले ग्रामपंचायतनी, त्या पालन करा. तो आम्ही निघलोय आता गडावर.
तुम्ही पाहू शकता रोडचा रस्ता.
आमचं काय पार्किंगला 50-50 घेतल्या, डुबवलं. बैला कशी चालल्या तशी लोका चालल्या त्याला.
50 200 रुपयाला एक थंडा दिला तरी घेतील. आपल्याला ती लोका दिसताना समोर आज चरायला लागल्या आणि तवरीच लोका चरायला लागल्या. वरती जायचं आहे आपल्या डोंगरावर. भाऊ कवरी मजा येते. फेट माझ्या फेट नाचीन. बघ काय गाव आहे हे. बघ ताडी पाहिजे असेल तर ताडी पण आहे. हे बघ इथून ही वय केले ना, इथूनच जायचं आहे आपल्याला. इथून उंबर दिसेल तुम्हाला. उंबराचे याला लोकेशन दिलाय, बाण दिलाय, त्याच लाईनला जायचा.
नंबर
एक तिकडची पण तो अर्धे पोचलो आम्ही कामागुम. अजून तर बरेच वरती जायचं आहे.
गमछा खुल गया हमारा.
हत्ता पोचलो माथ्यावर मेन. अजून तवरा चरायचं आहे अर्ध भागात. दिसताना का तो डोंगर.
माणसं
हा,
असे असे रानातून जायला लागते आम्हाला, जंगलातून. नाही इकडे वाघ दिसेल.
आम्ही झालो आता उघड.
उग्र शाप घाम काढलाय आमचा, गमचा गुल गया.
गमछा खुल गया हमारा तो.
आणि अलगच रस्त्याला वाट लावली आणि
पुढे चालू आहे नाचते.
फुल पब्लिक.
बघू शकता.
मग आपल्याला पुरं वरती अजून जायचं आहे, पण सनमचं येणार नाही.
नाही, मी येईन बाबा, मी येईन.
तू येशील, सनम येणार आहे. आपण तिघं चौकं फक्त जाणार आहोत. फुल पब्लिक. अजून तर पब्लिक वरती मेन आहे, ही तर काहीच नाही आहे.
हे तुटलेला दिल, तुटलेला दिल दाखव दाखव.
तुटलेला दिल कारले कोणता रे हो?
DR
DR अशी
शी तुटलाय दिल.
टाकल्या चला. अजून सराच आहे वरती.
यार सोबत
ए हो, 150 रुपये दंडा वरती.
150 रुपयाला थंडा येणार आहे.
इकडं 150 रुपये दंडा, खाली 100 रुपये भेटल. अजून पेट वरती जायचं आहे म्हणा. मेन पॉईंटवर गेलेले आम्ही.
चल चल.
थकवलाय. हो, अजून तर बरेच वरती आहे जायचा. बेकार आहे. फुल गर्दी.
किती मस्त पेंटिंग काढलंय.
पहिला देव आहे.
पैशाची फंक्शन कर. हे घोडा आहे, हे बघ, ह्यो घोड्याचा पाय.
हो नक्की.
हो ना, इथून घोडा उडवलेला. अर्धे आले हो आम्ही. मग आता पोचतो आम्ही. अर्धी पब्लिक सगळी उतरायला लागली. टाइम जाम झाला म्हणा. हे बघ, अख्खी पब्लिक उतरायला लागली.
आता मला लागतं.
असं करा चढ. चालो आपला लोक चलो.
हे बघ, हे करत देव आम्ही उमरा करून नाही. ह्यो इथं एक देव आहे. पुढं कुठं आहे? पुढं आहे एक कंचा देव आहे, काय माहिती नाही आपल्याला, तरी जानकारी नाही आहे. हो, इथं एक देव आहे, कंचा आहे, आपल्याला तरी जानकारी नाही आहे. पण देव आहे. पुढे एक आहे मंदिर, देऊळ वरती आहे, बारडगरा मातेच्या देऊळ वरती आहे. आणि हा एक वाघोबाचा दिसतंय, कालिका मातेचा दिसते. हे बघ, खालती बघलं ते देव. आता वरचे बारडगराची मातेचा मंदिर दाखवतो ना, तो एन्जॉय करताना पब्लिक तो दाखवता.
दादा देव घेणार आहे अंगान, तुम्हाला नक्कीच दाखवू.
चला, आता पोचलो जस्ट, 5 मिनिटं लागतील. आणले आवडेवरती चढवलंय साऊंड बघ कसा ते चाललं गला घरा आता झाला. हे बघ कसा काम बघला, कसा काम. आवरेवरती कावडीला साऊंड बांधून आणलाय नाचायसाठी. आवरे एन्जॉय असते. आता पोचलो जस्ट, 4 वाजलं, 4 पोचला. होय होय राज, सो फायनली पोचलो आम्ही. पहिला देव दाखवतो तुम्हाला बारडगडावरचा देव. एक रे, तर हे आहे बारडगडावरचं देव, भारत माता. आणि तो मेन मंदिर आहे ना बारडगडावरचा, तो दाखवतो तुम्हाला मेन मंदिर.
तो इथं पण बॅनर लावले बघा, कचरा करताना लोक, त्याच्यामुळे इथं पण बॅनर लावले. 2 जुलैला कृपया दक्षता बाळगा. इथं पण बॅनर लावले, पण तरी पण लोक ऐकत नाही. तर यो आहे मंदिर, भारत मातेचा मेन मंदिर. मागे पक्का ना इकडं पण आहे, जिकडं बघसाल ते इकडं देवा दिसतील तुम्हाला बारडगडावर. यावर इथं पण आहे, बाकी इकडं इथं पण आहे. आणि ते भुईगर आहे ना तिकडं पुढं आहे, इथं पण आहे. हे बघ, हा एक मंदिर आहे देव. आणि बाकी भुईगरा नाही ना तिथं वरती आहे, तो दाखवतो तुम्हाला. बाकी एन्जॉय दाखवता, मजा येईल खूप. तर बारडगडाचं देवांचा आम्ही दर्शन घेतला, आता एन्जॉय दाखवता तुम्हाला. की फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक म्हणजे फुल पब्लिक. हालत बेकार झाले पण पब्लिक दाखवले मन खुश. मेन डान्स हा मेन.
हे गवताचाच केलंय बारड गड, नाव कोरलं याच्यावर. हे बघ गवताचा. आणि इकडं आपली वारली पेंटिंग केले, वारली पेंटिंग करले. नाही तोच बॅनर, गड स्वच्छ राखा बारड गड, कचरा करून जातात. ही पुरी पुरी पेंटिंग आहे ना, हे बघा ही वारली पेंटिंग आताच करले. हे बघ ही पुरी वारली पेंटिंग आहे आपली. आणि इकडं फुल लोक फुल मजा करतात. हे आणि बारडगडावरची कुंडा इकडं पण आहे. बघ पब्लिक खतरनाक गेम आहे. हे कुंडामध्ये पण देवस्थान आहे. हे बघा मी बुट्टा घातले आणि पण दाखवू शकत नाही, वर्षीत दाखवतो. आतमध्ये हे लोक जाताना बघ, दर्शनाला जाताना लोक. आतमध्ये पण देवस्थान आहे. हे बघ त्याच्या अंगान आले काय, अंगान येते वाटते. तर आता चालल्या पुरं, आम्ही बघू पुढं काय काय. इकडं कुंडा नेते आणि सगळी फुल पब्लिक आहे, एवढ्यासारखी पब्लिक आहे.
ड्रोन उडवलाय तिकडं, ड्रोन पाहिजे होता आपल्याकडे मग.
काय
द्यावं ते तिकडं, द्यावं इकडं, द्यावा आला इकडं.
आपल्या ड्रोन शॉट कडक येतात.
हे बघ कसं झाल्यान, हे ते झाल्यान बघ कसं फुल म्हणजे फुल, आपण खतरनाक आले, फुल एन्जॉय आहे. इकडं बघ झोपड्या बांधल्या इकडं. हे बाई नाचून बघ कसं झाल्यान. हे बघ डान्सर झाल्यान बघ कसं
काय इकडे बघा.
नाचून नाचून खतरनाक गेम झाली यांची. हा यो म्हणा खांद्यावर घ्यायला लागलाय तो व्ह्यू दाखवतो तुम्हाला. राज घ्यायला लागलाय खांद्यावर. आपल्याकडे ड्रोन नाही आहे.
ते दुकान आहे बाबा, दुकान आहे. अरे इकडं दुकान नाही, कचरा टाकायची कोण केले याच्यात कचरा टाका. हे बघ इथं. अरे दुकान ना इकडे वरती बाई, दुकान वरती बघ. दुकान मस्तची नाही बघ, दिसत असेल तर काय माहिती नाही. हे बघ याच्यावर जनावर आहे बघ. नांगा ना थोडा धुका तो ना धुक्यान आम्ही उतरा लागलो जत्रांची. बारडगडावरची जत्रा काय होती जत्रा, एक नंबर. आता उतरा लागलोय. व्हिडिओ इथंच एंड करता. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.